अनुसूचित जातीचे अबकड वर्गीकरण करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये गेल्या बारा दिवसापासून सुरू असलेले आमरण उपोषण मुख्यमंत्र्यांनी फोनवर चर्चा केल्यानंतर सोडवण्यात आले.
प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी एक जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. त्यांची प्रकृती खालावत असल्याने नांदेड जिल्ह्यात ठिकठिकाणी मातंग बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. अनुसूचित जाती अर्थात एस सी प्रवर्गाच्या आरक्षणाचे अ ब क ड वर्गीकरण करावे आणि लहुजी साळवे आयोगाच्या मंजूर झालेल्या शिफारशींची अंमलबजावणी करण्यात यावी या मागण्यांसाठी प्राध्यापक भरांडे यांनी हे आमरण उपोषण सुरू केले होते. अधिवेशनात नांदेडच्या आमदारांनी याबाबत प्रश्न उपस्थित केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तत्काळ दखल घेतली. भरांडे यांच्याशी फोनवर बोलून लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यानंतर भरांडे यांनी उपोषण मागे घेतले.
अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अ ब क ड वर्गीकरण करण्यात यावं, लहुजी साळवे अभ्यास आयोगातील मंजूर शिफारसीची अंमलबजावणी करण्यात यावी, या प्रमुख मागणीसाठी एक जुलैपासून मी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो होतो. या दरम्यान आमदार राजेश पवार आणि आमदार मोहन हंबर्डे यांनी सभागृहात प्रश्न उपस्थित करून सरकारचं आमच्या मागण्याकडे लक्ष वेधलं आणि आज बारा दिवस झालेले आहेत. अशा प्रकारची जाणीव आमदार बालाजी कल्याणकर आणि आमदार नरेंद्र भोंडे यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना करून दिल्यानंतर सोबतच बाबूराव कदम पोहळीकर यांनीसुद्धा त्यांच्या माध्यमातून संपर्क करून या उपोषणाविषयी मुख्यमंत्र्यांना बोलणं केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी मला स्वतःला येणाऱ्या काळामध्ये म्हणजे काही दिवसामध्ये मंत्रालयामध्ये आपल्या प्रश्नाच्या अनुषंगानं बैठक लावू, माझी विनंती आहे, तुम्ही उपोषण सोडवा, अशा प्रकारचा शब्द आणि विश्वास दिल्यामुळे आदरणीय जिल्हाधिकारी यांनी लेखी निवेदन दिल्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, माझ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या हे उपोषण थांबवत आहे. परंतु हे उपोषण जरी थांबलं तरी या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये धरणे आंदोलन चालू राहील अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
किसान फॅशन मॉलचा आषाढ आश्चर्य sale. Men, women and kids wear वर up to sixty percent discount आणि डिझायनर साड्या फक्त तीनशे रुपये kilo.
Kisan fashion mall, I T I Chowk, Nanded, Vasmat road, Parbhani, Shahu Chowk, Udgir.